खऱ्या अर्थानं आज एक आनंदाचा क्षण आहे. ग्रामपंचायतीकडून हे काम सुरू करण्यात आलंच, सर्वांचं योगदान मिळालंच, पण त्याहीपेक्षा जास्त ज्यांना वाटत होतं खाडे कुटुंब एका जागेला येऊन हे काम करणार नाही, हे खाडे कुटुंब एका जागेला येऊन एका मिटीने काम करत आहे, हा सगळ्यात मोठा माझा आनंदाचा हा क्षण आहे. आणि हे जे होत आहे हे त्यांच्या प्रेरणेतून होत आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द थांबवतो आणि त्यांनी असंच सहकार्य करावं आणि हे काम सिद्धीस न्यावं ही सर्वांना विनंती करतो आणि दोन शब्द माझे थांबवतो.
खाडे वस्ती या ठिकाणी ग्रामपंचायतीनं मनावर घेऊन चांगल्या पद्धतीने कामकाज चालू केलेलं आहे. आणि माझी सगळ्यात महत्त्वाची विनंती की आमची खाडे फॅमिली कायम आयुष्यभर अशी एकत्र राहून चांगली कामं करावीत हीच माझी म्हणजे कळकळीची विनंती आहे त्यासनी. कारण कसं आहे, भविष्यात बऱ्याच अडचणी येत असतात माणसाला आणि त्या अडचणीवर मात करणं हे एकीचं बळ आहे सगळ्यात महत्त्वाचं. त्या एकीच्या बळाला तुम्ही सगळ्यांनी मिळून साथ दिली तर अगदी एकीचा बिंडा कशालाच ऐकत नसते.
खाडे वस्तीवरील ग्रामस्थ ग्रामपंचायतमध्ये जाऊन ग्रामपंचायत वार्डातल्या सदस्यांना व सरपंचांना विनंती केली. त्या विनंती खातीर आज दिवसभर आमच्या वार्डातील सदस्य गौतम नाना नागोरगोजे मशीन घेऊन उपस्थित आहेत व आमचे माजी सरपंच लक्ष्मण दाजी यांच्या म्हणण्याला मान देऊन त्यांनी सहकार्याची भूमिका दाखवली व आज सकाळपासून मशीन व स्वतः गौतम नाना नागोरजे उपस्थित असून सर्व काम आमचं बिना तक्रार सुरळीत चालू आहे. त्याच्याबद्दल आम्ही खाडे फॅमिलीतर्फे गौतम नाना व जीवनधर लिंबिका यांचे मनपूर्वक आभार मानत आहे. ग्रामपंचायत यांचे मनपूर्वक आभार मानत आहे. सरपंच, उपसरपंच यांचे.